मराठवाड्याप्रमाणे इकडे सरकारला काय आमच्या आत्महत्या करायला लावायचं काम काय करायचं नाही आम्ही कुठे कुठे आमची करणार आहे कुठे कुठं आमच्या पायात गेल्या घालणार आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो आमचं काही तुमच्याशी भांडण नाही वाढले पण निर्णय ते करणार आणि त्याची अंमलबजावणी तुम्ही करणार पण संघर्ष तुमचा नामचा होणार मी तुम्हाला सांगतो आम्ही असं करणार नाही महावितरणच्या बाबतीत सुद्धा सिद्धी पोपाची बिरोबी जाहीर करून आणि मी रोखले सगळ्या ठिकाणी एक रुपया आम्ही त्यांना बिल देत नाही आता आम्ही पाणीपट्टी भरत होतो इमानदारीनं आमचा हक्का आम्हाला पाण्यावर सिद्ध केला पाहिजे लाखा आम्हाला कळतंय नैसर्गिक साधन सामग्री त्याच्यावर सगळ्यांचा आमचा अधिकार आमचा आम्ही पाणीपट्टी भरत होतो पण ती रिक्सर येत होती म्हणून आम्ही भरतो पण तुम्ही जर एवढ्या पटीनं वाढ करणार असा तुम्ही आता दहा पटीनं आम्हाला तुम्ही सात आठ पटीनं म्हणताय मला सांगा ही ही काही पद्धत चालली का हा राज्यकर्त्यांना हे कळत नाही मग द्या माना आम्ही भाव आमच्या आम्ही भावाचा काय करा नाय धोरण तुमचं नीट ठेवा तुम्ही आमचं काय तुम्हाला आम्हाला फाशीच घ्यायला लावायची खाली हे बघा प्रत्येक वेळेला सामान्य माणूस कुठसु मंत्रालयात जाणार नाही मंत्र्यांना भेटणार नाही तो संघर्ष त्या डिपार्टमेंटचे लोक आणि आमचा संघर्ष होईल आम्ही हे बघा मग मगरीने पाण्यात राहूनच शिकार करायचं पाण्याच्या बाहेर जाऊन शिकार नाही करायचं मग काय व्हायचं ते आम्ही काय या गोष्टी ऐकणार नाही ना। मग काय आम बोलतो आमच्यावर भले केसेस होते काय व्हायचं ते होते आम्ही त्यामुळे पण हा अन्याय आम्ही करणार आणि मी केवळ आज निवेदन द्यायला आहे एवढ्यावर मी थांबणार नाही आमचे आंदोलन ना तुम्हाला पण माहिती कसे असत हे फार मग जीवाची बाजी लावायची वेळ आली त्यांचा आणि आता ते भडबे आहेत मतं मागायला कसे येतात ते बघू आम्ही त्यांना जर आमचं वाटवणच करायचं असेल आम्ही आत्तापर्यंत झगमागली त्यांना मतं दिली येऊ त्या ना कोण येतोय आमच्या दारात तुम्ही सगळ्या बाजूने काय आमचं वाटवळ करायला का का, काय कशाच काय वाटवळ करायचं ठेवलं शेतकऱ्यांनी त्यामुळं माझी तुम्हाला एक विनंती विनंती म्हणतो मी कारण हा निर्णय तुम्ही घेतलेला नाही माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही जोपर्यंत याच्यावर काही निर्णय होत नाही तो तोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारे पाणीपुरून वसुली करू नका हा करायची असेल तर मागच्या जुन्या दाराने करा चालूच्या दराने आज करू नका वॉटर मीटरच्या बाबतीत सुद्धा जो काही संभ्रम आहे तो तुम्ही लोकांना समजून सांगा आणि त्याच्याबाबत बाबत तुमची भूमिका क्लिअर करा नाहीतर विनाकारण तुमचं नावचं संघर्ष प्रत्येक वेळेला काय सुद्धा आम्ही तिकडं मंत्र्याला कुठल्या सचिवाला बाकीच्या लोकांना पाहायला जाणार नाही आम्ही त्याच्यामुळं आमची विनंती आहे की हा संघर्ष नको आहे आता बाकीचे राजकीय मंडळी काय करणार फक्त याचं भांडवल करणार काय राजकीय मुद्दा करणार आम्हाला आमचं आम्ही या छापीला बिल अलाव न्याय आम्ही याच्यासाठी मारायला तयार आम्हाला प्रामाणिकपणे शेतकऱ्याला न्याय मिळून द्यायचं आम्हाला काय राजकारणापेक्षा आमच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे आम्हाला राजकारण आमचं दुय्यम पाहिजे सर नक्की मागणी काय या लोकांची वाढीव पाणीपट्टीच्या संदर्भामध्ये तुमची मागणी आहे की वाढीव पाणीपट्टीचे जर जास्त आहे तर त्या संदर्भात निवेदन आहे निवेदन स्वीकारून वरिष्ठ कार्यालयामध्ये त्याबाबतचा माहिती सादर केली जाईल आणि वरिष्ठ सरावर लोकांनी मिळून त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल वाढीव पाणीपट्टीचा प्रस्ताव काय आहे वाढीव पाणीपट्टीचा म्हणजे आपल्याकडं मागील तीन चार वर्षामध्ये पाणीपट्टीचे दर काय वाढलेले नव्हते तर हे सगळे दर डब्बी वारावे त्या सगळ्यांना वाढवले जातात आपले सगळे हे ज्या वेळेला दर वाढवले जातात त्यावेळेला आपल्याकडनं काही हरकती पण घेतल्या जातात आणि त्यानंतरचे दर फिक्स होतात परंतु त्याला जे आलेले दर आहेत ते थोडेसे अन्य कारक आहेत असं यांचं म्हणणं आहे असं आहे पूर्वी दर किती होते आता किती वाढवणार आहे पूर्वीचे दर आता हे पूर्वीच्या दरापेक्षा साधारणपणे एक पाच ते सहा पट दर वाढलेले आहेत सहा सात त्या संदर्भात त्यांचे जे निवेदन आहे ते वरिष्ठ कार्यालयात सादर करून त्याबाबतचा माहिती वरिष्ठ कार्यालयात दिली जाईल आणि वरिष्ठ कार्यालयाचे जे काही आदेश होते त्या पद्धतीने पुढील कार्यवाही पूर्वी किती आकारल्या जायचे एकरी तुम्हाला क्षेत्रावरती आहे आहे खर आपल्यामध्ये भुसार आहेत तिथं बारमाई आहे त्यानुसार ते वेगवेगळ्या पद्धतीचे आकारले जायचे किती होते मला ते डिटेल्स द्यावं लागते ज्या पटीत होतं ना जे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आकारणी करतात ते त्याच्यात असं म्हणजे सात आठ पटीनं वाढ झाली आम्हाला ते कळते दहा पटीनं वाढ केली यांनी म्हणजे काय किती आण आम्हाला शेतकऱ्याला जगून द्यायचं कारण निसर्गाचं पाणी सुद्धा जर आम्हाला अशा म्हणजे एवढ्या दाराने जर पाणीपट्टी भारला शेतपट्टी भरायची पाणीपट्टी भरायची लाईट बिल भरायचं आणि इकडं शेतीमालाला ना भाव नाही सरकार आयात निर्यात धोरण कशा पद्धतीनं राबवतंय आज निर्यातीवर बंधनं करत आहे तिकडून आयात करून भाव पाडायचं काम करत आहे आम्ही भावाचा कायदा करत नाही आणि मग मारायचं का शेतकऱ्यांना आज आम्ही ऐकतो दुपार आठवडा विदर्भात शेतकरी आत्महत्या करताना आता आम्हाला सुद्धा आत्महत्या करायची वेळ येईल सगळ्याच बाजूनी जर सरकार आमच्यामुळे उठत आहे हे आम्ही का सहन करायचं वेळ प्रसंगी मी सांगतो टोकाचा संघर्ष होईल या ठिकाणी आणि आता निवडणुका जवळ आलेत ज्यांना आमच्याकडे मतं मागायला त्यांना चपला पायातल्या हातात घेऊन त्यांना त्यांचं स्वागत करू तुम्हाला आमचं वाटवलं करा आमच्या लेकराबाडांचं आयुष्य कुटुंबाचं आयुष्य बर्बत भविष्य बरबाद करायला निघाली का तुम्ही शेतकऱ्याच गुन्हे कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्यांनी काही गुन्हा केलाय का के? आम्हाला सन्मानाने जगण्याचा अधिकार नाही सगळ्यांच्या मालाचे भाव ते ठरवतात उत्पादन खर्च काढून त्याचा नफा धरून ठरवतात तर शेतकऱ्यांनीच पाप केले का के? मग आमच्याही मालाचा उत्पादन खर्च काढून भाव ठरवा ना कायदा करा त्या संदर्भात आणि मग तुम्हाला काय वाढ करायची बाकीच्या गोष्टी ती करा पण केवळ आमच्याच का मुळा उठले शेतकऱ्यांचे तुम्ही